माऊली म्हणतात मिळाल्यानंतर त्याग करा. सिद्धांत कळतो तुम्हाला? मिळाल्यानंतर त्याग करा. मिळण्याच्या अगोदर त्यागाची भाषा बोलणं दादा हे चुकीचं आहे. यांनी कबूल केलेलं आहे, आपल्याला याचा पाठपुरावा करावा लागेल. आळंदीचे लोक म्हणले आम्ही निर्णय नाही करू शकत, पैठणला जातो मी. त्या काळातलं मुख्य सेंटर म्हणजे पैठण. संघर्ष केला ज्ञानोबारायांनी आणि निवृत्तीनाथासह पैठणला आले. आणि पैठणला ज्या विद्वान लोकांनी धर्मनिर्णय करण्याच्या ऐवजी जी त्यांच्याविषयी केलेली वल्गना आहे, त्यांना दिलेला असन्मान आहे, त्यांचा केलेला अपमान आहे, ती चीड ज्ञानोबारायांच्या डोक्यामध्ये बसली. यांच्या हातात भारत द्यावा, यांच्या हातात समाजव्यवस्था द्यावी, हे स्वतःला बुद्धिमान म्हणून घेतात. अरे यांची लायकी काय? हे जे बोलतात तो आमचा रेडा बोलू शकतो. काय बुद्धिमान समजतात स्वतःला? म्हणून संकल्प केला की आता इथून पुढे समाजाचं नेतृत्व ज्ञानेश्वरी शिकणारा करेल. संकल्प आहे ज्ञानोबारायांचा. सोडून दिलं पैठण आणि धर्माचं समाजाचं स्थायी रक्षण करण्याकरता उपदेश चालत नाही, ग्रंथ टिकावा लागतो. म्हणून ज्ञानेश्वरीची निर्मिती तुमच्या आमच्या हातात आपलं जीवन व्हावं म्हणून आहे. आज तुम्ही अभ्यास करून पाहिलं, 3 दिवस झालं आपलं ज्ञानेश्वरीची सुरुवात आहे. कुठलीही अंधश्रद्धा इथं वापरली गेली नाही. न नारळ फोडलाय, न काही कुठलं यज्ञ हवन केलेलं आहे, न काही शुभारंभ केलेला आहे. याचं मूळ कारण आहे की हे सगळं ज्ञानोबारायांची शिकवण. तुम्ही तुमचं जीवन मोठं करा, ज्ञानी बनवा, श्रेष्ठ बनवा, ही ज्ञानेश्वरीची भाषा आहे. आणि सशक्त ग्रंथ निर्माण केले. अनुभवामृत, चांगदेवासारख्या तप्ती तीर रहिवासी, तापीच्या काठावर राहणारे चांगदेव महाराज, तेही शरण आले ज्ञानोबारायांना. मुक्ताबाईंनी आणि कोणता समाज गोळा केला, जो तळागाळातला शेतकरी वर्ग आहे त्यांना निमंत्रण केलं. आजही पंढरपूरला जा तुम्ही, विद्वान माणसं, बुद्धिमान माणसं, शिकलेली माणसं पंढरपुराकडे झुकत नाही. त्यांच्याकरता शिर्डीचा साईबाबा, त्यांच्याकरता चमत्कार करणारे लोक. मला असं म्हणायचं नाही की तुम्ही कुणाला माना तो मानू नका, ज्याची त्याची निवड आहे, ज्याची त्याची पद्धत आहे.
मागच्या 2 महिन्यापूर्वी एक माणूस भेटला, म्हणे महाराज तुम्ही किती ज्ञानोबारायाबद्दल आम्हाला सांगा, पण आमच्या जीवनामध्ये साईबाबाच संत आहे, दुसऱ्याला संत मानतच नाही. मी म्हणलं अरे साईबाबाला संत मानतो, चांगलं आहे, श्रेष्ठ आहे, पण दुसऱ्याला मानत नाही असं का म्हणतो? सगळेच संत आहे जगामध्ये, त्याच्यापैकी तुझी साईबाबावर श्रद्धा आहे असं म्हण ना. नाही नाही नाही, कोणीच संत नाही जगात. मला काय विशेषता वाटली तुला साईबाबाची? तुम्ही पिक्चर नाही पाहिला का? मला म्हणे. तुला काय मूर्ख पोरग आहे, साधू समजून घेण्याकरता पिक्चर पाहावा लागतो. ग्रंथ ठीक आहे, एखादा अध्ययन ठीक आहे. नाही म्हणे महाराज पिक्चर नाही पाहिला का? म्हणलं नाही. म्हणलं काय वाटलं तुला? अरे पाण्यातून दिवा पेटवलाय. आमचे साईबाबा असे पाण्यातून दिवा पेटवला. अरे म्हणलं फार किरकोळ चमत्कार आहे तो. चमत्कारामुळे जर तू साधू मानत असतील तर आमची इथे भिंत चालवलेली नाही. म्हणे ही अंधश्रद्धा आहे. म्हणजे आमची भिंत अंधश्रद्धा आणि पाण्याने दिवा पेटणे ही श्रद्धा. काय बावळटपण आहे. मानायचे असले तर सगळे चमत्कार मान, नाही तर कुठलाच चमत्कार मानू नको. कुठलाच जर चमत्कार नाही मानला तर ज्ञानेश्वरी सगळ्यात मोठा चमत्कार. अर्थ कळाला तुम्हाला? सगळे चमत्कार साधू संतांचे जर आपण बाजूला केले ना, साधूचं अस्तित्व राहत नाही, फक्त ज्ञानोबारायांचं अस्तित्व राहत. तुमचं ब्रेन काय आहे, तुम्ही काय या जगाबद्दल बोलू शकता, हे फक्त पृथ्वीवर ज्ञानोबाराय बोललेले. आज महाराष्ट्रामध्ये साधू काय बोलतो हे जर तुम्हाला कळायचं असेल तर ज्ञानोबाराय तुकोबाराय शिवाय पर्याय नाही. दुसरे साधूने काय सांगितलं? एक साधू माझ्याकडे आला, संप्रदायाचा होता. मला म्हणे शास्त्रीजी हा जो टेबल ठेवलेला आहे ना, याची दिशा चुकलेली. म्हणलं चुकू दे, मला त्रास होईल. नाही नाही म्हणे आम्हाला त्रास होतो की आम्हाला हे सगळं ज्ञान आहे. म्हणजे टेबल जर बदलला तर काय होईल? म्हणे पैसा येतो. म्हणलं आता काही भिकारी आहे का? सगळ्या लोकांना उत्सुकता आहे भगवानगड म्हणजे काय. भगवानगड एक संस्था आहे, भगवान बाबांनी काढलेली आहे. जुन्या काळामध्ये जसं संस्थानिक होते, असं संस्थानिक म्हणले की त्यांना जागा असतात. भगवानगडाला 400 एकर जागा आहे आणि कुणीही अतिक्रमण केलेलं नाही. काही वेळेस नुसती जागा असते पण ते अतिक्रमण नाही. सगळी जागा भगवानगडाची आहे. पंढरपूरला आहे, आळंदीला आहे, पैठणला आहे. 20 लाख लोक भगवानगडाचे शिष्य आहेत. आणि भगवान बाबांनी ही समाज क्रांती केलेली, शिक्षण, समाजव्यवस्था. त्यापैकी 65 साली भगवान बाबा गेल्यानंतर त्या गादीवर भीमसिंग महाराजांनी 40 वर्ष महंतपण भोगलं.
2003 मध्ये ती पब्लिक निवडतं बरं का, हे काही कुणाच्या हातात असतं असं नाही. काही बाबा गेल्यानंतर भीमसिंग महाराजाला पब्लिकने निवडलं. आणि 2003 मध्ये मी त्या भागात, जसं तुमच्या भागामध्ये आता ज्ञानेश्वरी करतोय, प्रवचन कीर्तन केलीत, तसं त्या भागामध्ये कीर्तन प्रवचन केल्यानंतर त्या सगळ्यांना वाटलं गादीवर बसण्याला शास्त्रीजीला बसवायला पाहिजे. मग 2003 मध्ये वयोवृद्ध झालेले भीमसिंग महाराज ते गेल्यानंतर मग 2-3 लाख लोकांनी तो निर्णय केला, नाही शास्त्रीजी गादीवर बसायला पाहिजे. आता ती एवढी मोठी गादी, महाराज 400 एकर जमीन, 20 लाख लोक शिष्य, हे ते सगळं. तुमचा संसार छोटा आहे, माझा जरा मोठा आहे, पण संसारच आहे. फक्त प्रश्न असा आहे, लहान संसार दुःख देतो, मोठ्या संसाराचं काही वाटत नाही. किती नुकसान झालं तरी फायदा तेवढाच मोठा असतो. आणि परोपकारार्थ केलेला संसार ज्ञानोबाराय म्हणतात हा खऱ्या अर्थाने धर्म असतो. मोठी संस्था आहेत, मोठी व्यापक लोक आहेत, जगामध्ये गडाचे लोक पसरले, त्याची तिसरी गादी. म्हणून साधू साधू म्हणजे काय, साधूचं अस्तित्व म्हणजे काय, त्याचं ब्रेन म्हणजे काय, त्याची पुस्तकं, त्यांचं ज्ञान म्हणजे साधू असतो. सगळे साधू एकत्रित करा आणि सगळ्या साधूच्या दुसऱ्यांनी लिहिलेले ग्रंथ नको. हे चरित्रपर ग्रंथ असतात ना, जरा वाईट शब्दामध्ये बोलतो, चरित्रपर जे ग्रंथ असतात ना ते विद्वानांनी लिहिलेले नसतात, चमच्यानी लिहिलेले असतात. आमचे गुरु असे मोठे, आमच्या गुरुने असं केलं. मला तर एक जर म्हणे महाराज आमचे गुरु आहेत ना, चालता चालता टायर पंक्चर झालं आणि गुरुजींना सांगितलं, गुरुजी टायर पंक्चर झालं, चिंता मत करो भर जाएगी. हवा भरली म्हणे टायर पंक्चर गेलं. म्हणलं हा घुसला होता का टायरमध्ये? हे जवळचे लोक असतात ना, हे सगळ्याच्या भोवती असतात बरं का. डॉक्टर लोक, नेता असला ना अस्सल दारुडे असतो नेता, पण ते चमचे असतात ना दारू पिणारे, समाजामध्ये पसरत असतात अगदी व्यवस्थित. साहेब ना दारूला शिवतच नाही, डायरेक्ट बाटलीच. आतमध्ये दारू पित असतात, बाहेर पब्लिक उभी राहिलेली असते. पब्लिकने विचार साहेबांना भेटायचं नाही, नाही डिस्कस चालू आहे, भारतावर मोठे संकट आहे. कळलं तुम्हाला? मोठं संकट आहे भारतावर, मिटिंग चालू आहे आणि आतमध्ये दारू पिणं चालू आहे, केवढं मोठं संकट आहे.
म्हणून स्वतः जो बोलतो, स्वतः काय लिहिलंय साधूने, आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता विश्वात्मके देवे येणे भाग्य, अर्थ कळो न कळो दुरिताचे तिमिर जाओ, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. आज भारताचा संरक्षणासाठी 75% उत्पन्नातला खर्च होतो, 75%. ज्ञानोबारांचा तुकडा पहा कसा आहे, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. जर एकमेकाची मित्रता असली ना तर दरवर्षी 75% खर्च जो संरक्षणावर होतो तो डेव्हलपमेंटवर झाला असताना गरीब कुणी राहिलं नसतं. किती वाक्य महत्वाचे असतात. एकमेकामध्ये जर एकमेकात मित्रता ठेवली, संरक्षणाचा खर्च कमी होतो आणि तो विकासासाठी लावला जातो. ही ज्ञानोबारायांची विचारसरणी. जे गोर गरीब आहेत, अंधश्रद्धाळू आहेत, दुरिताचे तिमिर जावे, अज्ञानी माणसाचा अंधकार दूर व्हावा, विश्व स्वधर्म सूर्य पाहावा. हिंदू धर्म वाढो, सनातन धर्म वाढो असे शब्द नाही. स्वधर्म शब्दाचा अर्थ आहे स्वकर्म, जो मी तुम्हाला काल सांगितलं. तुम्ही जर वकील आहात, इमानदारी हा तुमचा धर्म आहे. तुम्ही डॉक्टर आहात, इमानदारी हा तुमचा धर्म आहे. तुम्ही ज्ञानी आहात, राजकारणी आहात, इमानदारी हा तुमचा धर्म आहे. तोच तुम्हाला तारतो, दुसरं कोणी तारत नाही. कितीही आपली लाईन सोडून दुसऱ्या लाईनीत जाऊन पहा, ही पण जाते आणि ती पण जाते. आमच्या जालन्याला एक डॉक्टर आहेत, सगळी डॉक्टर मंडळी म्हणून सांगतो, आणि मोठा डॉक्टर MD, भगवानगडाच्या शिष्यवर्गापैकी आहेत. इतकी सुंदर जालन्याला प्रॅक्टिस, भयंकर प्रॅक्टिस. मी सुद्धा त्या प्रॅक्टिसच्या पिरियडमध्ये गेलो होतो. पाणी प्यायला बिचारायला वेळ. आणि त्या डॉक्टरची जशी ओळख आहे तशी इतरांची पण ओळख. मग ते त्याच्या विरोधातला जो ग्रुप होता तो माझ्याकडे आला. म्हणे महाराज आम्ही ठरवलंय यावर्षी डॉक्टरला आमदारकीला उभं करायचं. अरे मी म्हटलं त्यांचा काय संबंध आहे आमदारकीशी? तुम्हाला कल्पना नाही महाराज, लय पैसा साठवलेला आहे, कोणालाच देत नाही, सप्त्याला देत नाही, कार्यक्रमाला देत नाही, काही देत नाही. इथल्या डॉक्टरचा काही प्रॉब्लेम नाही बरं का, <laughs> कारण की हा सप्ताहच डॉक्टर लोकांचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही फक्त श्रोते आहात. हे आत्ता जे चालू प्रकरण आहे ते सांगतो तुम्हाला. अरे म्हणलं मग ते उभं नाही राहणार महाराज, आम्ही अशी माणसं आहेत, पाडाय करता कोणालाही उभं करू शकतो.
आणि ते लागले महाराज डॉक्टरच्या नादी. काय सांगायचे, आज अशी परिस्थिती आहे, प्रॅक्टिसही गेली, निवडून यायचा प्रश्नच नाही. काय आजारी माणसाचा उपचार केल्यामुळे, कळतंय तुम्हाला, आजारी असणाऱ्या माणसाचा वर उपचार केल्यामुळे तो उपकार विसरतो आणि बाकीचे उपकार मानत नाहीत. निवडून कोण देणार, कोण तुम्हाला मत देणार? आणि ह्या लोकांनी व्यवस्थित त्याचा पैसा बाहेर काढला, त्याच्याच गाडीत बसून दुसऱ्याचा प्रचार केला आणि त्यालाच अश्रू पुसायला तयार झाले. झालं कसं? एवढा आम्ही प्रचार करत असताना, एवढं तुमचं व्यक्तिमत्व असताना हे घडलं कसं? काहीतरी मतमोजणीमध्ये काळा बाजार झाला, बसून गेला डॉक्टर, बरबाद झाला महाराज. आज काहीच चालत नाही जालन्यामध्ये, प्रॅक्टिस चालत नाही, काही चालत नाही, काही चालत नाही. याला म्हणतात परधर्म. स्वधर्म शब्दाचा अर्थ आहे आपल्या वाट्याला आलेलं कर्म आणि दुसऱ्यानी झालेलं मोठेपण, दुसऱ्याची असणारी जागा, आपलं क्षेत्र सोडून दुसऱ्याच्या क्षेत्रात जेव्हा आपण प्रवेश करतो त्याला म्हणतात परधर्म. हे लिहून ठेवलेले आहेत भगवंतांनी, स्वधर्मे निधनम श्रेया. आपल्या व्यवसायात मरण आलं तरी पत्करलं, परधर्मो भयावह. दुसऱ्याच्या लाईनीमध्ये जाऊ नयेत, त्यांच्या खाचाखोचा आपल्याला कळत नाहीत. हे मानवी जीवन, हे शिकवण आहे, ही बैठक आहे. म्हणून ही बैठक कशी आहे, याचा अंतरंग कशा पद्धतीचं आहे, हे जर आपल्याला कळवून घ्यायचं असेल तर त्या साधूचा ब्रेन, त्या साधूचं ज्ञान काय आहे ते कळलं पाहिजे. चमत्कार काय आहेत हे नको. आणि एक लक्षात ठेवा, चमत्कार करणारा साधू तुम्हाला लंगडं बनवतो, स्वतःच्या पायावर तो कधी तुम्हाला उभं नाही करत. अर्थ कळाला का तुम्हाला काय बोललो? जर चमत्कार करणाऱ्या साधूकडे गेलात, पोट दुखायला लागलं अंगारा दिला, लग्न होत नाही अंगारा दिला, पोरग होत नाही तावीत दिला, ही भिकारी पद्धत झाली. सगळ्याच कामाकरता तुम्ही तिथं जाता, तो उद्या मेल्यानंतर कुठं जाणार तुम्ही? चमत्कार करणारी माणसं, सांगणारी माणसं ही तुम्हाला पांगळी बनवणारी माणसं असतात, स्वतःच्या पायावर उभी करणारी माणसं नाही. आणि वारकरी संप्रदायातल्या साधू संतांनी दुःख झेलून ज्ञानेश्वरी उभी केली, अनुभवामृत उभं केलेलं आहे, हरिपाठ उभं केलेलं आहे. त्यांच्या जीवनामध्ये किती अहो भाकरी खायला ज्ञानोबारायला नसावी याच्यापेक्षा काय दुःख आहे? हे खानदानी दुःख आहे.
हातात भिक्षा घ्यावीत आणि लोकांनी त्यांना मानू नये. <clears throat> Yogiraj Changdev जिथे शरण येतात, इतकं सामर्थ्य असताना चमत्कार केला नाही कोणाला, कोणाला शाप दिला नाही ज्ञानोबारायांनी, कोणाला आडवे आले नाहीत, कोणाला असं द्वेष केला नाही, कोणाचा मत्सर केला नाही ज्ञानोबारायांनी. आहे त्या परिस्थितीमध्ये जगले, पण ज्ञानेश्वरी उभी केली. याला म्हणतात समाजावरचं प्रेम, समाज निर्माण करण्याची क्षमता. आणि जर संकल्प चांगला असेल तर ज्ञानोबारायांचं मी तुम्हाला आयुष्य सांगतो, म्हणजे ज्ञानोबारायांचं महत्व कळेल. 16व्या वर्षी ग्रंथ लिहिले, 17व्या वर्षी अनुभवामृत लिहिला. ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर निवृत्तीनाथांनी सांगितलं, अरे भगवंताने काय सांगितलं ते लिहिलं, पण तुझं मत अभिव्यक्त केलं नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी 10 प्रकरणामध्ये आपलं मत अभिव्यक्त केलं. अनुभवामृत, कुठल्याही शास्त्राचा आधार नाही, माझा काय अनुभव आहे या जगाविषयी तो प्रगट केला, त्याचं नाव आहे अनुभवामृत. तो इतका श्रेष्ठ ग्रंथ आहे. जगाची उत्पत्ती कशी झाली, जगामध्ये काय कुठल्या प्रकारच्या शक्ती आहेत, अज्ञान कसं आहे, ज्ञान कसं आहे, भगवंताचं स्वरूप कसं आहे, तो माझा अनुभव कसा आहे, तो त्यातून प्रगट केलेला आहे. चांगदेवासारख्यांना 65 आहेत. संक्षिप्त प्रकरण ग्रंथ म्हणून हरिपाठ आहेत. ही ताकद आहेत महाराज ज्ञानोबारायांची. नंतर तीर्थयात्रेला गेले ज्ञानोबाराय नामदेव महाराजांना घेऊन. सगळा भारत ज्ञानोबारायांनी पायी पायी फिरलेले आहे बरं का. कदाचित चोपड्यात पण आले असतील, म्हणून ज्ञानेश्वरी आली चोपड्यामध्ये. सगळ्या भारतामध्ये, पंजाब असो काय असो, सगळीकडे ज्ञानोबाराय पायी पायी फिरलेले. त्या तीर्थयात्रेला 2 वर्ष लागले आणि 22व्या वर्षी भगवान श्री ज्ञानोबांनी समाधी घेतली. वारकरी संप्रदाय स्थापन करण्याकरता 3 वर्ष मिळाले फक्त. आणि त्यांनी लिहून ठेवलेले आहेत, हे 3 वर्ष किती मोलाचे असतात. ज्ञानेश्वरीच्या रूपानं इवलेसे रोप लाविले द्वारे. आणि 15 ते 16 माणसं वारकरी संप्रदायामध्ये त्या काळात होते, तळागाळातल्या समाजातले. नामदेव महाराज, जनाबाई, वेश्येच्या घरात जन्माला आलेली कान्होपात्रा.